नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आपण आता लगेच आपल्या फ्रेंडने एक गावात गाडी आणलेली आहे आणि आपण जाणार आहे देवा गावातल्या मंदिरात आणि तिथं गाडी पूजायची मित्राची आणि तिथं चाललेलं आहे आपण. चला तर मग जाऊया मित्रांनो. आणि जाता जाता पाणी पण आणणार आहे, पाणी घेऊन यायचं आणि तिकडं पण जाऊन यायचं. मित्रांनो, चला तर जाऊया पटापटा. आपल्याला कपडे चेंज करायचे आहेत आणि लगेच कपडे चेंज करून लगेच गावात जाऊया मित्रांनो. चला तर जाऊया मित्रांनो. आणि हो, एक मिनिट मित्रांनो, बरंच आपण फिरणार आहे. 2 मिनिटात आपलं कपडे चेंज करून लगेच आणि बरंच फिरणार आहे मित्रांनो, मग टाईम जाणार आहे आपला. तर चला तर आजचा व्हिडिओ खतरनाक आणि दास होणार आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओ पाहूयात. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे गावामध्ये आणि गावातील देवाला. आणि इथं अन्नदान केलं जातं आमच्या गावातील देवाचं. तर बाहेरून आलेले भक्त, देवासाठी आलेले लोक मंडळी, तर त्यांना महाप्रसादाचा कार्यक्रम इथं म्हणजे वाटप केलं जातं इथं. गावातील हे अन्नछत्र दान आहे इथं. तर आलेलो आहे, थोडासा प्रसाद घेतलेला आहे मी आता आणि आता जाणार आहे. सचिन भाई आलेले दिसतात तिकडून आणि सचिन भाया चाललेले आहेत प्रसाद घ्यायला. चला तर मग. शिखर दिसणार आणि लहान मुले बसलेले आहेत प्रसाद घ्यायला मित्रांनो. आणि आपण आता चाललेलो आहे, आपल्याला हे काम. आणि पाठीमागे दिसत आहे मित्रांनो, हे आमच्या गावातील मंदिर. आणि मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील मंदिर आणि आपण चाललेलो आहे आता बाहेर. चला तर मग जाऊया. आपल्याला अजून पाणी न्यायचं मित्रांनो, पाणी. फायनली मित्रांनो, आमच्या गावातील हा मेन स्पेस आणि आमच्या गावाचा मध्य आणि आमच्या गावाचा कार्यक्रम होता तिथं. आणि हे एक मोकळं मैदान आमच्या गावातील, म्हणजे ग्रामपंचायतच्या समोरचं मोकळं मैदान, मोठा स्पेस आहे मित्रांनो. तर मोठमोठे कार्यक्रम होतात. दिसत आहे तुम्हाला प्ले ग्राउंड. चला तर जाऊया मग आपण, काम आहे आपल्याला मित्रांनो. बैल आलेला आहे आडवा मित्रांनो आणि आपण चाललेलो आहे गावात. दिसत आहे गाव.
फायनली मित्रांनो, संपलेला आहे गाव आणि तुम्हाला दिसत आहे, आपण चाललेलो आहे आपल्या दिशेने मार्गाने. चला तर मग जाऊया मित्रांनो. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे पाण्याच्या टाकीवरती आणि तुम्हाला दिसत आहे आमचा भाचा पाणी भरत आहे. तिथं कॅन लावलेला आहे आणि आता पाणी घेऊन जाणार आहे मित्रांनो. ही पहा, पाणी येत आहे, पण थोडं येत आहे मित्रांनो, जास्त नाही, थोड्या प्रमाणात पाणी येत आहे. टाकीमध्ये पाणीच कमी असणार आहे. चला तर मग भरून जाऊया आपण. फायनली मित्रांनो, भरत आलेला आहे कॅन्डाला, आता आम्ही घेऊन जात आहे आणि चला तर जाऊया मग. फायनली मित्रांनो, मी पोचलो आहे आपल्या गावातील चौकामध्ये आणि दिसत आहे सध्याला गावामध्ये एक चर्चेचं सत्र चालू आहे. सध्याला चर्चा चालू आहे का तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मित्रांनो मोदी साहेब येणार आहेत, आपल्या देशाचे प्रधानमंत्री, पंतप्रधान, आणि त्यांचं एक तासा दोन तासात आगमन होणार आहे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी. की आपल्या देशातील नागरिकांना मोटिवेट करणार आहेत. त्यामुळे बघू, आपल्याला पण जमलं तर आपण जाणार आहे. आपण आहे धावपळ्याच्या दिवसात. सध्याला दिसत आहे पाण्याचं कॅन्ड आहे, गाडीवर ठेवलेलं आहे. पाण्याचा प्रॉब्लेम होत आहे काय सध्याला, तरी पण जमलं तर आपण जाऊ. मोदी साहेबांचं चार अक्षर घेऊ काहीतरी डोक्यात आणि जाऊया. चला तर मग मित्रांनो. फायनली मित्रांनो, आलेलो आहे गावातून बाहेर आणि गाव सोडलेलं आहे. आता लागलेला आहे रस्ता, चाललेलो आहे आपण रस्त्याने.
बंद कर, बसू दे खाली.
फायनली मित्रांनो, मी चाललेलो आहे आता दुसऱ्या गावात आणि प्रताप म्हणजे गाडी लावलेली आहे, इथं कॅन्ड आहे आणि तिथं धनाजी आणि प्रताप चर्चा चालू आहे काय तर त्यांची एक पर्सनल डिस्कस. तर आपण निघणार आहोत आता पाणी आणण्यासाठी आणि चला तर जाऊया मित्रांनो. गाडी चालू करावं. फायनली मित्रांनो, चाललेलो आहे. टावर, झाडी असं आहे तुम्हाला. मित्रांनो, मी आलो होतो कूलरवर, पण चाललेलो आहे आता. मित्रांनो, आलेलो आहे पाणी न्यायला आणि प्रतापचे कॅन्ड आहे. तर मित्रांनो, इथं ग्रामपंचायतीचं 5 रुपये टाकल्यानंतर पाणी मिळतं आणि हे प्रतापचं कॅन्ड आहे. तिथे एक नंबर आता बाकी आहे सध्याला आणि आपण प्रताप साहेब इथं वेटिंग करतायत. एक छान मंदिर आहे मित्रांनो गावातील आणि इथं पाणी न्यायला आलेलं आहे आम्ही. दिसत आहे तुम्हाला मंदिर खूप सुंदर आहे, नक्षीकाम वगैरे आणि चांगले आहे सगळे, सगळं दिसत आहे तुम्हाला मित्रांनो.
मित्रांनो, सचिन भैया आणि प्रशांत भैया आलेले आहेत तिथं. आहे प्रशांत भैया तुम्हाला दिसत आहे आणि सचिन भैया आहे इथं. मित्रांनो, इथं आम्ही थंडगार सावलीला थांबलेलो आहे. फायनली मित्रांनो, पाणी घेऊन चाललेलं आहे आणि गाडी आता चालू करण्यात येत आहे आणि आम्ही आता जात आहे. चला तर जाऊया. आलेलो आहे इथं आणि प्रताप थांबलेलं आहे. थोडंसं काय चाललंय त्यांचं बोलणं. आपण इथं थांबलेलो आहे थोडा वेळ. आहेत इथून सर्कल आणि पाठीमागे ट्रॅफिक लागलेलं आहे. ग्रामीण भागात सुद्धा ट्रॅफिक लागू शकतं, दिसत आहे तुम्हाला. सध्या लय जाम झालेलं आहे. इकडून बघा टँकर आला, इकडून टेलर जास्त चाललेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया मग. मला आणि झालेलं आहे, चाललेलो आहे आता. फायनली मित्रांनो, पोहोचलेलो आहे चौकामध्ये आणि आता इथून डिवाइड प्रताप चाललेला आहे त्यांच्या घराकडे आणि आपण पण जाणार आहोत. चला तर जाऊया मग मित्रांनो. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे आता शेतामध्ये किंवा रानामध्ये. जस्ट आपले फ्रेंड प्रताप यांना गावामध्ये सोडलेलं आहे आणि तिथून आम्ही डिवाइड झालो आणि आलो घरी. पटापट कपडे चेंज केली आणि आता आलो शेतामध्ये. मित्रांनो, ऊन लागत आहे, खूप खूप त्रास होत आहे उन्हाळ्याचा आणि थोडंसं आता रिलॅक्स व्हावं. हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तर आपल्या मित्राची गाडी आणलेली, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खतरनाक आणि डप वाजवत मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, thank you for watching this video. Video कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता मित्रांनो, Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. चला तर जाऊया.